लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
दरोडा टाकण्याच्या उद्देशानं दबा धरून बसलेल्या सहा जणांच्या टोळीतील चौघांना पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रात्री यश आलंय, तर उर्वरित दोघेजण मात्र अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेत. पथकानं पकडलेले चौघे आणि पळून गेलेले दोघे हे सराईत गुन्हेगार आहेत. ओसवाल इम्पिरियल चव्हाण वयवर्ष अठ्ठावीस, राहणार वाळुंज पारगाव, तालुका जिल्हा अहमदनगर. डेक विठ्ठल भोसले वयवर्ष एकोणतीस, राहणार आनंद चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हल्ली राहणार वाळुंज पारगाव, तालुका जिल्हा अहमदनगर. तुषार उर्फ नुटल्या इम्पिरियल भोसले वयवर्ष तेहतीस, राहणार वाळुंज पारगाव, अहमदनगर आणि नागेश रेजा काळे वयवर्ष पंचवीस, राहणार वाळुंज पारगाव, जिल्हा अहमदनगर अशी पोलीस पथकानं पकडलेल्या सराईत आरोपींची नावं आहेत. आणि अजय विलास चव्हाण तसेच कान्ह्या उर्फ कानिफ उद्धव काळे दोघेही राहणार हातवळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड हे फरार झालेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की ओसवाल इम्पिरियल चव्हाण हा सराईत गुन्हेगार आपल्या चार ते पाच साथीदारांसोबत दोन दुचाकींवर नगरमध्ये आला असून तो कल्याण केडगाव रस्त्यावरील लिंक रोड जवळील गायकी मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबून अंधाराचा फायदा घेऊन दरोडा टाकणार आहे. त्यानंतर आहेर यांनी आपल्या पथकाला ही माहिती देत कारवाई करण्याचे आदेश दिले. या पथकामध्ये गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बबन मखरे, दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, संतोष खैरे, विजय ठोंबरे, रवींद्र घुंगासे, रोहित मिसाळ, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर यांचा समावेश होता. पथकानं घटनास्थळी जात पाहणी केली असता त्यांना रस्त्याच्या कडेला ओढ्यालगत संशयित दबा धरून बसले असल्याचं दिसलं. पथक त्यांना पकडण्याच्या तयारीमध्ये असतानाच पथकाची चाहूल लागल्यामुळं अंधाराचा फायदा घेऊन हे आरोपी पळू लागले, तर पथकानं पाठलाग करत त्यातील चौघांना पकडलं. त्यांच्याकडे एक तलवार, एक सुरा, लोखंडी कटावणी, मिरचीची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन मोटारसायकल असा दोन लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. Police head constable Sandeep Kachru Pawar यांच्या फिर्यादीवरून या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.